पुण्याहून नाशिकला बस सकाळी दहा वाजता असते. मी बसमध्ये बसले. पुण्याहून नाशिकला पोहोचायला साधारण बारा तास लागतात. मला ट्रेनने प्रवास करायला अजिबात आवडत नाही, म्हणून मी बसने जायचे ठरवले. जेव्हा मी पुण्याच्या बस स्टँडवरून बसमध्ये बसले तेव्हा तिथे फारशी गर्दी नव्हती. मला खिडकीजवळ सीट मिळाली आणि मी आरामात बसले, पण माझ्या मनात एक मोठी चिंता होती. माझे पती काही वर्षापूर्वी पुण्याला बदली झाल्यावर नाशिकला राहायला गेले होते. जेव्हा ते पहिल्यांदा सामान घेऊन नाशिकला गेले तेव्हा मी त्यांना माझ्यासोबत येण्यासाठी सांगितलं होतं. पण त्यांनी मला समजावलं की शारदा, काळजी करू नको, काही महिन्यात मी तिथे सेटल होईल, मग तुला घेऊन जाईन. पण त्यांनी मला कधीच नेलं नाही. मी अनेकदा त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला की मी इथे एकटी राहू शकत नाही, आपण पती पत्नी आहोत, वेगळं राहणं योग्य नाही. पण ते माझं ऐकायला तयार नव्हते. त्यांचं नाशिकला गेल्यापासून व्यवहार हळूहळू बदलत गेला. सुरुवातीला ते मला आठवड्यातून एकदा फोन करायचे, मग महिन्यातून एकदा आणि आता तर सहा महिन्यातून एकदा फोन करायला लागले होते. मग मला एका नातेवाईकांकडून एकदा एक बातमी मिळाली. नाशिकमध्ये माझ्या पतीने दुसऱ्या स्त्रीशी लग्न केलं आहे आणि ते तिच्यासोबत राहत आहेत. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं आणि रागही आला. म्हणून मी खरं काय जाणून घेण्यासाठी नाशिकला जायचं ठरवलं. नाशिकला पोहोचल्यावर मी गुपचूप चौकशी केली आणि जे मी ऐकलं होतं ते खरं निघालं. माझे पती खरंच एका दुसऱ्या स्त्रीसोबत राहत होते आणि त्यांना एक मुलंही झालं होतं. हे सगळं मी लांबूनच पाहिलं. त्यांना भेटण्याची किंवा बोलण्याची माझी इच्छा नव्हती, कारण मला वाटलं की त्यांना भेटून काही होणार नाही. मी खूप निराश झाले होते. गेल्या काही वर्षात मी त्यांच्यावर किती विश्वास ठेवला आणि त्यांच्या आठवणीमध्ये माझं आयुष्य घालवलं होतं. एक दिवस ते मला घेऊन जातील या आशेने मी किती वर्ष घालवली होती, पण त्यांनी मला जी फसवणूक केली ते पाहून माझ्या मनावर खूप मोठा आघात झाला. मी माझ्या सीटवर एकटी बसली होते. माझी सीट दोन लोकांसाठी होती, पण बसमध्ये बरीच जागा असल्यामुळे काही वेळासाठी माझी सीट रिकामीच राहिली. पुढच्या एका स्टेशनवर बस थांबली आणि काही लोक चढले. त्यापैकी एक पुरुष माझ्या शेजारी येऊन बसला. बसमध्ये बसून बराच वेळ गेला होता आणि मला थकवा जाणवू लागला होता. दुपारचे तीन वाजले असतील आणि मला तहान लागली होती. म्हणून मी माझ्या बॅगेतून पाण्याची बाटली काढली आणि बाटलीतलं पाणी संपलं होतं. मी बाटली परत ठेवत होते तेव्हा माझ्या शेजारी बसलेल्या त्या माणसाने पाहिलं की मला पाणी हवं आहे, पण माझ्या बाटलीतलं पाणी संपलं आहे. तो म्हणाला, मॅडम, तुम्हाला पाणी हवं आहे का? मी काही बोलले नाही, पण त्याने आपल्या बॅगेतून एक पाण्याची बाटली काढून माझ्या हातात दिली. मी थोडं पाणी प्यायली आणि बाटली परत केली. मी त्याला धन्यवाद दिले. आता संध्याकाळचे सात वाजले असतील. बस वेगाने पुढे जात होती. मी त्याला विचारलं, तुम्ही कुठे जात आहात? त्याने सांगितलं, मी पुण्याला जात आहे. हे ऐकून त्याला थोडं आश्चर्य वाटलं.
त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी हास्य आली. त्यांना सांगितले की तो पुण्यामध्ये काम करतो आणि इंजिनियर आहे. हिवाळ्याचे दिवस होते आणि जसजशी संध्याकाळ वाढत होती तसतसं वातावरणात खूप थंडी वाटत होती. मी माझ्या खिडकीच्या काचा बंद केल्या, पण काही प्रवाशांनी खिडक्या उघड्या ठेवल्या, ज्यामुळे थंडीचा झोत बसमध्ये येत होता. मला खूप थंडी वाजू लागली. मी स्वेटर तर घातलं होतं, पण घाईघाई शाल आणायला विसरले होते, याचा मला खूप पश्चाताप होत होता. आता रात्रीचे दहा वाजले होते आणि थंडी खूप वाढली होती. बसमधील लाईट्सही बंद झाल्या होत्या. मी थंडीने कापत होते. माझ्या शेजारी बसलेल्या त्या माणसाने आपल्या बॅगेतून एक शाल काढून घेतली होती. मला पाहून त्याला कदाचित समजलं असेल की मला थंडी वाजत आहे, पण त्याने काहीच बोललं नाही. मी स्वतःवरच चिडत होते की इतके लांबच्या प्रवासाला निघाले आणि शाल आणायला विसरले. रात्री साधारण अकरा वाजता बस एका धाब्यावर थांबली. मी ठरवलं की गरमागरम चहा प्यायल्याने थोडी उष्णता मिळेल. चहा घेताना तो माणूसही खाली उतरला. त्याने माझ्याकडे पाहिलं आणि मी त्याच्याजवळ जाऊन हलकेच हसत विचारले, तुम्हीही चहा घेणार का? त्याने म्हणाले, ठीक आहे. मग मी त्याच्यासाठीही चहा मागवला. आम्ही दोघांनी एकत्र चहा प्यायला आणि थोडं बोललो. चहा प्यायल्यावर आम्ही पुन्हा बसमध्ये बसलो. गाडी चालू लागली, पण आता रात्रीचे बारा वाजले होते आणि थंडी आणखी वाढत होती. मला पुन्हा अधिक प्रमाणे थंडी वाजू लागली. त्या माणसाने म्हणाले, मॅडम, जर तुम्हाला काही हरकत नसेल तर मी माझी शाल तुम्हाला देऊ का? त्यांनी आपली शाल काढून माझ्याकडे पुढे केली. मी ती घेण्यास नकार दिला, कारण त्यालाही थंडी वाजत होती. मला वाटलं की त्याच्यासाठी हे योग्य नसेल, पण तो खूप आग्रह करत होता. मी म्हणाले, तुम्ही मला शाल देत आहात, पण तुम्हालाही थंडी वाजत असेल. तो हसत म्हणाला, काही हरकत नाही, मी ॲडजस्ट करेन. मग मी म्हणाले, नाही, तुम्ही स्वतःला त्रास देऊ नका. थोडा वेळ मी तशीच थंडीने कापत राहिले. मग त्याने म्हणाले, मॅडम, जर तुम्हाला काही अडचण नसेल तर आपण दोघेही शाल अर्धी अर्धी वापरू शकतो. त्यांनी आपल्या दोघांना थंडीपासून सुटका मिळेल. मी थोडा विचार केला आणि म्हणाले, ठीक आहे, कारण आता थंडी सहन करणं कठीण झालं होतं. त्याने आपली शाल अर्धी काढून मला दिली. आता रात्रीचा एक वाजला होता. काही तासात आम्ही पुण्याला पोहोचणार होतो. शालमुळे माझी थंडी काही प्रमाणात कमी झाली होती, पण आम्ही इतके जवळ होतो की त्याची शरीराची उष्णता मला खूप आराम देत होती. थोडा वेळ बसल्यानंतर तो थोडा अस्वस्थ झाला आणि म्हणाला, मॅडम, माझा हात थोडा जाम झाला आहे. जर तुम्हाला काही हरकत नसेल तर मी तुमच्या खांद्यावर हात ठेवू शकतो का? मी म्हणाले, ठीक आहे, काही हरकत नाही. त्याने आपला हा डावा हात माझ्या खांद्यावर ठेवला, ज्यामुळे आम्ही आणखी जवळ आलो. मी त्याला धन्यवाद दिले आणि म्हणाले, बरं झालं तुम्ही मला शाल दिली, नाहीतर या थंडीत मला खूप त्रास झाला असता. तो हसत म्हणाला, असं काही नाही, एकमेकांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि मला नेहमी मदत करायला आवडतं. मला त्याचा स्वभाव खूप आवडला म्हणून मी त्याला विचारले, तुमचं नाव काय आहे? त्याने उत्तर दिलं, माझं नाव कपिल आहे. मी म्हणाले, माझं नाव शारदा आहे. तो हसत म्हणाला, अच्छा, किती छान नाव आहे. मी थोडी लाजली आणि म्हणाले, thank you. आम्ही इतके जवळ बसलो होतो की आजूबाजूच्या लोकांना वाटत होते की आम्ही पती पत्नी आहोत. कपिल म्हणाला, मला बसने प्रवास करण्याची सवय नाही, मी नेहमी ट्रेनने जातो.
पण आज पहिल्यांदा बसने प्रवास करतोय. मला बसमध्ये प्रवास करणं खूप कंटाळवाणं वाटतं. मी हसत म्हणाले, असं आहे का? मला तर बसने प्रवास करायला खूप आवडतं. मग त्यांनी आपल्या खिशातून मोबाईल काढून पाहिलं आणि म्हणाला, आता दोन वाजले आहेत. आता काही वेळात गाडी पुण्याला पोहोचणार होती. त्याच्या चेहऱ्यावर थोडा थकवा होता, पण तरीही तो शांत आणि आनंदी होता. त्याने मोबाईलवर गाणं लावलं आणि ब्लूटूथने ऐकायला सुरुवात केली. थोडं गाणं ऐकल्यानंतर तो माझ्याकडे वळून म्हणाला, शारदा, मला गाडीचा हलकासा आवाज जरी आला तर मला झोप यायला लागते. त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून मला एक प्रकारची सुरक्षितता आणि शांती जाणवत होती. काही वेळानंतर गाडी पुण्याला पोहोचली. त्याने मला हलकेच हाक मारून उठवलं, पण माझी झोप इतकी गाढ होती की मी उठले नाही. मग त्याने हलकेच माझ्या पाठीवर थाप मारून मला उठवलं. मी झटकन उठले. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड हास्य होतं. तो म्हणाला, सॉरी, पण पुणे आलं आहे. तुम्ही गाढ झोप्यात होत्या म्हणून उठवलं नाही, पण तुमचं स्टॉप चुकलं असतं. मी त्याच्याकडे पाहत हसत म्हणाले, thank you. चांगलं झालं तुम्ही मला उठवलं नाही तर मला त्रास झाला असता. त्यांनी मला विचारलं, तुम्हाला कुठे उतरायचं आहे? मी म्हणाले, मला त्या स्टॉपवर उतरायचं आहे. हे ऐकून तो थोडा चकित झाला. खरंच? मी हसत उत्तर दिलं, हो खरंच, मलाही तिथंच उतरायचं आहे. आता मलाही थोडं विचित्र वाटत होतं की आमचा प्रवास किती समान होता. रात्री साधारण चार वाजता बस स्टॉपवर थांबली. आम्ही दोघेही खाली उतरलो. चारही बाजूंनी गाढ शांतता होती आणि रस्त्यावर फक्त काही गाड्या दिसत होत्या. मी ठरवलं की इथून रिक्षेने घरी जाईन, पण त्यावेळी रिक्षा मिळणं खूप कठीण होतं. कपिल अजूनही माझ्या शेजारी उभा होता. मी विचारलं, तुम्हाला कुठे जायचं आहे? तुमची कॉलनी कोणती आहे? त्यानं उत्तर दिलं, नाही, माझं घर इथे जवळ आहे. मी फक्त रिक्षा मिळेपर्यंत तुमच्यासोबत थांबलो आहे. त्याचे या बोलण्याने माझ्या मनात त्याच्याबद्दल खूप आधार वाटला. मी त्याच्याकडे हसत म्हणाले, thank you. आता साधारण साडेचार वाजत होते आणि रिक्षाही मिळत नव्हती ना कोणतं वाहन. मग त्याने मला, शारदा, जर तुम्हाला काही अडचण नसेल तर तुम्ही माझ्या घरी याल का? माझं घर इथेच जवळ आहे आणि खूप रात्र झाली आहे. इथे जास्त वेळ थांबणं मला सुरक्षित वाटत नाही. मी थोडा विचार केला. तो सभ्य वाटत होता आणि त्याचा व्यवहारही खूप चांगला होता. मी त्याच्यावर विश्वास ठेवत म्हणाले, ठीक आहे, चला. आम्ही दोघेही आपापल्या बॅगा घेऊन चालायला लागलो. रस्त्याच्या शांततेत आम्ही जास्त बोललो नाही, पण त्याच्यासोबत चालताना मला एक प्रकारचा सुकून जाणवत होता. काही वेळ चालल्यानंतर आम्ही एका साध्या घरासमोर पोहोचलो. त्याने आपल्या खिशातून चावी काढून दरवाजा उघडला. आम्ही आत गेलो. त्याचं घर मोठं नव्हतं, पण दोन खोल्याचं छोटंसं पण स्वच्छ घर होतं. तो म्हणाला, शारदाजी, माझ्या घरात तुमचं स्वागत आहे. मी थोड्या लाजाळू आवाजात म्हणाले, धन्यवाद. त्यांनी सांगितलं, मी इथे खूप कमी वेळ राहतो. माझं काम पुण्यामध्ये जास्त आहे, म्हणून मी काही दिवस नाशिकला आणि काही दिवस इथे राहतो.
मी म्हणाले, तुमचं घर खूप छान आहे कपिलजी. तो म्हणाला, धन्यवाद. शारदाजी, तुम्ही बेडवर झोपा आणि सोफ्यावर झोपतो. मी तत्काळ म्हणाली, नाही नाही, तुम्ही बेडवर झोपा, मी झोपल्यावर झोपते. तो ठामपणे म्हणाला, असं होणार नाही, तुम्ही माझ्या घरच्या पाहुण्या आहेत. मी हार मानून म्हणाले, जर तुम्हाला बेडवर झोपायला दिलं नाही तर मला बरं वाटणार नाही. कपिलने मला त्याची गोष्ट मान्य करायला भाग पाडलं आणि आम्ही दोघेही आपापल्या जागी झोपलो. प्रवासाच्या थकव्यामुळे मला लवकरच झोप लागली. त्याला तिच्या गप्पा आणि त्याच्या स्वभावाने माझ्या मनावर एक वेगळाच सकारात्मक परिणाम केला होता. जेव्हा माझी झोप उघडली तेव्हा मी आजूबाजूला पाहिलं. समोरच्या भिंतीवर एक घड्याळ लटकत होतं आणि सकाळचे नऊ वाजले होते. मी पाहिले की कपिलजी उठले होते आणि घरात काही साफसफाई करत होते. घरात थोडी बारीकसारीक घाण होती आणि ते ती साफ करत होते. त्यांनी माझ्याकडे पाहत गुड मॉर्निंग म्हणालं आणि बाथरूमकडे बोट दाखवलं. मी बाथरूममध्ये गेले. तिथे कोलगेट ठेवलेलं होतं म्हणून मी ते घेतलं आणि ब्रश केलं. जेव्हा मी ताजेतवाने होऊन बाहेर आले तेव्हा मी अनावधानाने कपिलकडे पाहिलं आणि काही क्षण त्या नजाऱ्यात हरवून गेले. त्यांनी शर्ट काढलेला होता आणि ते फक्त बनियानमध्ये होते. त्यांचे शरीर खूप आकर्षक होते. कदाचित ते जिम करत असावेत. मी त्याच्या मोहक देहाकडे पाहत काही क्षण त्याच्याकडे हरवले. त्यांनी माझी नजर पकडली आणि हसत विचारलं, शारदा, तुम्ही चहा घेणार की कॉफी? मी म्हणाले, मी चहा घेईन. त्यांनी तत्काळ एक मस्त चहा बनवला आणि खरंच तो चहा खूप छान बनला होता. मी म्हणाले, चहा खूप छान झाला आहे. मग मी म्हणाले, आता मला जावं लागेल. काल रात्री तुम्ही मला राहण्यासाठी जागा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कपिलजी हसत म्हणाले, असं काही नाही, मला आनंद झाला की तुम्ही इथे थांबल्या. मी त्यांना पुन्हा धन्यवाद दिले. जेव्हा मी जायची तयारी करत होते तेव्हा मी म्हणाले, जर नशिबात असेल तर आपण पुन्हा नक्की भेटू. त्यांनी हसत म्हणाले, हो नक्की. मी विचारलं, मला तुमचा नंबर मिळेल का? त्यांनी म्हणालं, नक्की घ्या. त्यांनी मला त्यांचा नंबर दिला आणि मी तत्काळ त्यांच्या फोनवर एक मिस्ड कॉल दिला. घरातून बाहेर पडून जेव्हा मी माझ्या घरी पोहोचले तेव्हा माझ्या मनात वारंवार कपिलच्या आठवणी येत होत्या. त्यांच्या व्यवहारात जो आदर होता, त्यांची साधी बोलण्याची सवय आणि त्यांनी केलेली मदत याने माझ्या मनावर खूप खोल परिणाम केला होता. मी माझ्या पतीला सोडून कधीच दुसऱ्या पुरुषाबद्दल अशा भावना अनुभवल्या नव्हत्या, पण कपिलच्या स्वभावात मला एक वेगळंच आकर्षण जाणवत होतं. दोन दिवसानंतर मी कपिलला फोन केला. ते म्हणाले, कुठे आहेस तू? मी आज घरीच आहे, आराम करतोय. काय झालं? मी म्हणाले, काही नाही, तुमची आठवण आली म्हणून फोन केला. त्यांनी हसत म्हणाले, ठीक आहे, मग भेटूया कुठेतरी. मी त्यांना माझ्या घराजवळच्या गार्डनमध्ये भेटायचं ठरवलं. मी ठरवलेल्या वेळेपेक्षा थोडी लवकर गार्डनमध्ये पोहोचले. थोड्या वेळाने कपिल आले. त्यांना पाहून माझं हृदय थोडं धडधडू लागलं, कारण त्यांनी जीन्स आणि टी शर्ट घातलं होतं आणि ते खूप हँडसम दिसत होते. त्यांनी हसत विचारलं, कशी आहेस? हे नवी स्टाईल आहे का? मी हसत म्हणाले, तुम्ही खूप हँडसम दिसत आहात.
मग आम्ही गार्डनमध्ये काही वेळ गप्पा मारल्या. त्यांनी विचारलं, शारदाजी, तुम्ही एकट्याच राहता का? मी म्हणाले, हो, मी एकटीच राहते. माझे पती नाशिकला राहतात, पण त्यांनी मला खूप फसवलं आहे. मी त्यांना माझ्या आयुष्याच्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यांनी माझी कहाणी शांतपणे ऐकली आणि त्यांच्या चेहऱ्यावर दुःख आणि सहानुभूती स्पष्ट दिसत होती. गप्पा मारता मारता त्यांनी दुपारी तीन वाजले होते. तेव्हा मी कपिलजींना विचारलं, आज तुम्ही जेवण कुठे करणार आहात? त्यांनी उत्तर दिलं, अरे, मी अजून काही ठरवलं नाही. मी म्हणाले, मग आज माझ्या घरी या. ते हसत म्हणाले, ठीक आहे, संध्याकाळी येतो. यावर आम्ही एकमेकांना निरोप दिला. संध्याकाळी साडेसहा वाजता मी त्यांना फोन केला, कपिलजी, तुम्ही येत आहात ना? त्यांनी म्हणाले, हो, मी नक्की येतोय. ठीक साडेसहा वाजता कपिलजी माझ्या घरी आले. मी त्यांचे स्वागत केले आणि सांगितले की मी आधीच जेवण बनवलं आहे. मग आम्ही दोघेही एकत्र जेवायला बसलो. त्या दिवशी मी एक गुलाबी रंगाची साडी घातली होती, जी थोडी पारदर्शी होती आणि त्याचसोबत स्लीवलेस ब्लाऊज घातलं होतं. जेवणानंतर आम्ही सोफ्यावर बसून गप्पा मारायला लागलो. अचानक कपिलजी म्हणाले, तुम्ही या साडीत खूप सुंदर दिसत आहात. त्यांच्या या तारीफीवर मी हसली आणि म्हणाले, अच्छा, खरंच? मग गप्पादरम्यान मी माझा फोन काढला आणि त्यांना म्हणाले, कपिलजी, माझ्या मोबाईलचे काही काम माहीत नाही, माझ्या मोबाईलमध्ये एक ॲप आला आहे, पण ते डिलीट होत नाही. त्यांनी म्हणाले, ते आम्ही पाहतो. ते माझ्याजवळ येऊन बसले आणि माझा फोन काही सेकंदात ठीक केला. मी यावर खूप आश्चर्यचकित झाले. आम्ही एकमेकांच्या खूप जवळ बसलो होतो. कपिलजी म्हणाले, शारदा, त्या दिवशी जेव्हा तू माझ्यासोबत प्रवास करत होतीस, मला खूप छान वाटलं. मी म्हणाले, होते, रात्र माझ्यासाठी अविस्मरणीय होती. आमच्या नजरा भेटल्या आणि त्यांनी हलकेच त्याचा हात माझ्या हातावर ठेवला. ते माझ्या डोळ्यात पाहू लागले आणि माझ्या चेहऱ्याच्या खूप जवळ आले. कपिलजींनी हलकेच त्यांचा चेहरा पुढे केला आणि आम्ही दोघेही त्या क्षणी हरवून गेलो होतो. जेवढा मी त्यांना ओळखत होते, त्यांच्या स्वभावातील गांभीर्य आणि आपुलकी मला आवडू लागली होती. म्हणून त्यांच्या इतक्या जवळ येण्यात मला कोणताही संकोच वाटला नाही. थोड्या वेळाने जेव्हा आम्ही वेगळे झालो, तेव्हा मी त्यांच्या डोळ्यात एक विचित्र संकोच आणि चिंता पाहिली. त्यांनी म्हणाले, मला माफ करा शारदा, मी भावनात वाहून गेलो होतो, म्हणून असं काहीही झालं. त्यांच्या आवाजात एक सच्चाई होती आणि त्यांच्या चेहऱ्यावर थोडी चिंता स्पष्ट दिसत होती. मी हलकेच हसत म्हणाले, काही हरकत नाही कपिलजी, खरं सांगू तर जे काही झालं ते मलाही आवडलं. त्यांनी म्हणाले, खरंच? रात्री साधारण दहा वाजले होते आणि आम्ही एकमेकांच्या खूप जवळ आलो होतो. त्या रात्री जणू माझ्या खोलीत एक मोठं वादळ आलं होतं. आम्ही दोघेही त्या वादळात वाहून गेलो. आम्ही रात्रभर चार वाजेपर्यंत जागे राहिलो, पण त्यानंतर मला कधी झोप लागली हे कळालंच नाही. सकाळी आठ वाजता जेव्हा मी उठले तेव्हा स्वतःला पाहिलं, माझ्यावर फक्त चादर होती. रात्रीच्या सगळ्या गोष्टी आठवतात मला खूप लाज वाटली. कुणालजी माझ्या शेजारी झोपले होते. मी उठले आणि वॉशरूममध्ये गेले. काही वेळाने मी बाहेर आले आणि कपिलजींना चहा ठेवायला लागले. माझ्या आवाजाने ते तत्काळ जागे झाले. मग मी आमच्यासाठी चहा बनवला. काहीच न बोलता आम्ही एकमेकांकडे पाहत चहा प्यायलो.
चहा पिताना कपिलजींनी हलकेच हसत म्हणाले, thank you. मी थोडी चकित होऊन म्हणाले, कसलं thank you? त्यांनी हसत म्हणालं, रात्रीच्या त्या सुंदर क्षणासाठी. त्यांच्या या वाक्यावर मी आणखी लाजली आणि माझ्या हातात कप थोडं थरथरू लागलं. काही वेळाने कपिलजी निघण्याची तयारी करू लागले. जाण्यापूर्वी त्यांनी माझ्याकडे पाहत विचारलं, तू ठीक आहेस ना शारदा? मी होकारार्थी मान हलवली. पण जेव्हा ते गेले तेव्हा माझ्या मनात अनेक विचार यायला लागले. मी ठरवले की माझ्या पतीच्या फसवणुकीमुळे मी त्यांच्याशी संबंध तोडण्याचा निर्णय घेतला होता. कपिलजींच्या व्यक्तिमत्वाने आणि प्रेमाने माझ्या मनात त्यांच्यासाठी एक खास जागा बनवली होती. मला खात्री होती की ते मला कधीच फसवणार नाहीत. दोन दिवसानंतर कपिलजींचा फोन आला. त्यांच्या आवाजात आनंद होता. त्यांनी म्हणालं, शारदा, संध्याकाळी तू माझ्या घरी येशील का? उद्या मला सुट्टी आहे. आपण आरामात गप्पा मारू, जेवण करू आणि तुला हवं असेल तर रात्रीही थांबू शकतेस. त्यांच्या या बोलण्याने मला थोड्या वेळासाठी विचारात पाडलं. या प्रस्तावाने माझ्या मनात हलकासा गोंधळ निर्माण झाला. पण मी ठरवलं की आज एक संधी आहे ती गोष्ट सांगायची जी माझ्या मनात आहे. मला त्यांना विचारायचं होतं की माझ्यासोबत आयुष्य घालवण्यासाठी तयार आहेत का? संध्याकाळी आमची भेट होणार होती आणि त्या क्षणी मी कपिलजीशीच लग्नाबद्दल बोलणार होते. हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा क्षण होता, कारण त्यांच्या उत्तरावर माझ्या आयुष्याचा पुढचा प्रवास अवलंबून होता. तरीही मी ठरवलं की मी हा प्रश्न सहजतेने विचारेल, जेणेकरून त्यांना दबाव जाणवणार नाही आणि त्यांचा खरा विचार मला कळेल. धन्यवाद.